नम बुद्ध माझ्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे बुद्ध आणि त्याचा धम्म आज आपण पुस्तक वाचन करणार आहे त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल होऊ हेच चरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट करा शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा आज बघूया आपण बुद्ध आणि त्याचा धम्म तिसऱ्या भागामधला पाचवा भाग चला आपण वाचायला स्टार्ट करूया वैरागाच्या त्याग गौतमाने सुरू केलेली तपश्चर्य आणि त्याचे आत्मकलश ह्याचे स्वरूप अतिथ्य उग्र असे होते अशा प्रकारची त्याची तपश्चर्य व आत्मकलश सहा वर्षापर्यंत चाललेली होती सहा वर्षानंतर त्याने शरीर इतके शिन्न झाले होते की त्याला हालचालीही करता येत नव्हती तरीही त्याला नवीन प्रकार दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नावर त्याचे मन मन केंद्रित झाले होते त्या एक दुःखाविषयीच्या प्रश प्रश्नाचा त्याला विचारचेतीही उलगडा झाला नव्हता तो स्वतःचीही विचार करू लागला हा मार्ग वा वासनामुक्ती होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही काहीजण लोकांसाठी दुःख भोगतात तर इतर लोक स्वर्ग लोकांसाठी कष्ट सहन करतात आशेच्या पाठीमागे लागल्यामुळे दुःख ठरलेले आणि नेहमी धर्म उचित होणारे सर्व प्राणी मात्र सुखांच्या आशेने निश्चितपणे दुःखात पडतात माझ्या बाबती देखील काही काहीसे असेच झाले नाही काय मी जो दृश्य देतो तो प्रयत्न नव्हे कारण हा प्रयत्नहीन दर्जाचा मार्ग टाहून उंच दर्जाचा मार्ग अनुसरण्याचा आहे माझा प्रश्न असा आहे की शारीरिक कैलशांना धर्म म्हणतात येईल काय ज्या अर्थी मनाच्या प्रेमणेने शरीर कार्य करते किंवा कार्य करण्याचे थांबते या अर्थी विचारावर थांबा ठेवणे हेच योग्य होय विचारेखेरीचे शरीर हे कुत्र्याप्रमाणे आहे जर आपण फक्त शारीरिक शुद्धेचा विचार केला तर मग हे केवळ आहाराच्या शुद्धीतून साध्य होईल वहील, व्हायला हवे पण ह्यात हे ह्यात ही शुद्धता करणाऱ्या व्यक्तीचा गुन्हा अव अवगुन्यांचा संबंध येतो पण फक्त ह्यांनी काय साध्य होणार आहे ज्याची शक्ती नष्ट झाली आहे भूक तहान आणि थकवात यांनी जो गळून गेला आहे थकव्यामुळे ज्याचे मन शांत राहिलेले नाही त्याला नवा प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही जे ध्येय मनाच्या सहानेने गाठवायचे आहे ते ज्याला संपूर्ण शांतता लाभलेली नाही तो ते कसे गाठू शकेल खरी शांती आणि एका एकाग्रता शारीरिक गरजेच्या अखंड तृतीनेच योग्य प्रकारचे लाभते त्यावेळी उरवलेली इथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता सुजाता नावाची त्याल त्याला मुलगी होती सुजाताने एक वंटवृक्षाचा नवस केला होता आणि तिला मुलगा झाला तर वर्ष तो नवस फेरण्याचा संकल्प केला होता तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेरण्यासाठी जागा तयार करण्यासाठी पाठविले त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृद्ध वृक्षदेवच अवताराला आहे सुजाता आली आणि स्वतः शिजवलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात पात्रात गौतमाला वाढले ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला सुपदिठ्ठ नावाच्या घाटेवर त्यांनी आंघोळ केली आणि मग त्या अन्नाचा भषण बह, केले याप्रमाणे त्याची वेरग्या मार्गांच्या कसोटी संपली तपश्चर्यानी आणि आत्मकळश ह्यांच्या गौतमाने त्याग केल्यामुळे त्याच्याबरोबर असलेले ते पाच तपस्वी त्याच्यावर रागवले आणि तिरस्काराने ते त्याला ते सोडून गेले हा आपला तिसऱ्या भागामधले पाचवा भाग पूर्ण झाला आहे कसा वाटला व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा नमो उदय